हॅलो गाईज, तर आज मी चाललो आहे पिकनिकला आणि मम्मी नाहीये आणि मी बॅगेमध्ये काय, तुम्ही विचार करता पिकनिकला चालले बॅग काय घेऊन चालला. बॅगेत मी एक्स्ट्रा कपडे आणि चिप्सचे पॅकेट भरून भरून घेऊन चाललो. बसमध्ये बोर होतं ना म्हणून. मित्र पण आणतील मला चिडवून चिडवून. आणि मम्मीच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाय, भेटू आता बसमध्ये.
गुड मॉर्निंग, मी पूजा आपले अगदी मनापासून स्वागत करते एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. स्वामींचे नाव घेऊन आजच्या ब्लॉगला सकाळी सकाळी केली आहे सुरुवात. तर सकाळी 6:30 वाजता आपल्या ब्लॉगची सुरुवात झालेली आहे, कारण वेदांत चालला आहे पिकनिकला आणि ऑलमोस्ट त्याला 7 वाजता स्कूलमध्ये बोलवलं आहे. त्यामुळे आम्ही असं पटपट लवकर लवकर घाई घाई करत चाललेलो आहोत. पण म्हणतात ना की जेव्हा पोचायचं तेव्हाच पोचतो. नेमकी ट्रेन आलेली आहे. तर बघा आता वेदांतचं रिॲक्शन.
काय टायमिंग झाला, आता बस निघून जाईल माझी स्कूलची.
नाही निघून जाणार.
तर या गाड्या माझा मूड खराब करताय, एकाच्या मागे एक एकाच्या मागे एक येते. अशा दोन गाड्या झाल्या. जा आता खोललं नाही ना, मी स्वतः जाऊन तिकडे बटन दाबलं.
अशा प्रकारे उघडला आहे गेट. वेदा बाय तर कर.
चला बाय करा. चलो.
व्हॅनवाले काका आहेत त्याचे. हा. तिथेच थांब, तिथेच थांब. Bye, take care. तर चला बाबा, फायनली वेदांत बसमध्ये बसला आणि फायनली पिकनिकला निघालेला आहे. जेव्हा त्याची गाडी निघाली तेव्हा त्याला खरं वाटलं असेल की नाही, फायनली बस भेटली आणि आता तो निघाला आहे पिकनिकला. आणि त्याला सोडून आता आम्ही पण निघालेलो आहोत घरी जाण्यासाठी, कारण घरी जाऊन मला काय करायचं आहे बरं ते तुम्हाला व्हिडिओमध्ये कळेलच, त्यामुळे व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत नक्की राहा. तर चला मैत्रिणींनो, आले आहेत वेदांतला मी पिकनिकला सोडून, म्हणजे त्याच्या स्कूलला सोडून आलेले. त्याला बसमध्ये मस्तपैकी असं बसवलं, तुम्ही बघितलंच आणि किती पॅनिक झाला होता तो. जेव्हा 2 ट्रेन आल्या तेव्हा त्याला फार टेन्शन आलं होतं की माझी पिकनिकची बस निघून जाईल, मला जायला मिळणार नाही, असं थोडासा चिडायचंच बाकी राहून गेलेला होता. सो मला येऊन आहे ना भरपूर, म्हणजे आता जवळजवळ 2 ते 3 तास होऊन गेलेले आहे. आणि त्या 2-3 तासामध्ये मी घरातलं सगळं आवरून घेतलं, कारण तुम्हाला तर माहिती मी सकाळी 6:30 7ला म्हणजे स्कूलला पाहिजे नव्हतं, तर 6:30लाच आम्ही घराच्या बाहेर निघालो होतो. त्यामुळे आल्यानंतर सगळे कामं पडली होती आवरायची, ती सगळी कामं आवरून घेतली. आणि मिस्टर पण आता गेलेले आहेत त्यांच्या त्यांच्या कामावरती, ड्युटीवरती. संध्याकाळी ते येतील, त्या वेदांतला घ्यायला जातील, कारण की वेदांतला जसं जसं 6:30चा टायमिंग दिलेला आहे येण्याचा, पण सांगू शकत नाही आता. त्र्यंबकेश्वरला पिकनिक गेलेली, त्यामुळे भरपूरसा वेळ त्यांना होऊ शकतो. तर चला आता वेदांत गेलाय पिकनिकला, त्याच्या पिकनिकला आता मी माझ्या पिकनिकची तयारी करायला घेते. हो बरोबर ऐकता तुम्ही, मी सुद्धा उद्या पिकनिकसाठी निघणार आहे. थोडंसं आउटडोअर जाऊन येणार आहे, फ्रेंड्ससोबत थोडीशी चिल आउट होऊन येणार आहे. तर त्याचीच आता तयारी करायला घेते. वेदांत यायच्या आधी ऑलमोस्ट तयारी होऊन जाईल. सो पिकनिकला जाण्याआधी चेहरा थोडासा क्लीन करून घेते म्हटलं, कारण मी तुम्हाला तर माहितीच आहे मी फेशियल वगैरे काहीच करत नसते, घरीच मस्तपैकी काहीतरी जुगाड करत असते. सो चला जास्त वेळ न घालवता आता मी स्किनला काय अप्लाय करणार आहे, एक चॉकलेट सिरप बनवते, सॉरी सिरप नाही, चॉकलेटचं मास्क किंवा मग चॉकलेटचं काय म्हणतात त्याला. चला ना तुम्ही व्हिडिओमध्ये बघा ना काय बनवते. सगळ्यात आधी इथे एक पॅन घेतलेला आहे पाणी गरम करण्यासाठी आणि डेअरी मिल्क कॅडबरी घेतलेली आहे. ही कॅडबरी आपल्याला डबल बॉईल करून मेल्ट करून घ्यायची आहे. सगळ्यांनाच माहिती आहे की डबल बॉईल कसं करतात ते. तर आता ती मस्त अशी डबल बॉईल झालेली आहे आणि मग ती नंतर खाली उतरवून घ्यायची. त्यामध्ये मी काही इंग्रेडियंट्स सांगणार आहे ते ॲड करायचे. तर आता यामध्ये सगळ्यात आधी मी टाकणार आहे गुलाबाचं पाणी, गुलाबजली पण म्हणतो आपण त्याला, गुलाबचं पाणी ते टाकायचं आहे. त्यानंतर चांगलं हलवून घ्यायचं आहे, एकजीव करायचं आहे. त्यानंतर इथे मुलतानी मातीचा उपयोग करणार आहे मी. अगदी थोडीशीच मुलतानी माती यूज करणार आहे कारण माझी स्किन ड्राय होऊन जाते. आणि त्यानंतर हळद माझी म्हणजे घरची नाही आहे हळद, घरी बनवलेली आपली रेडीमेड असते ना ती आहे, त्यामुळे अगदी चिमूटभर हळद घेतलेली मी, नाही तर मग खूप पिवळा पिवळा चेहरा होऊन जातो. आणि 2 चम्मच हनी घेतलेलं आहे, 2 चम्मच मध घ्यायचे आहे. तुम्हाला वाटलं तर एक पण घेऊ शकता तुम्ही, पण हनीने ना चमक येते चेहऱ्याला, मधाने छानपैकी शाईन येते चेहऱ्याला, त्यामुळे मी ती 2 चम्मच घेतलेली आहे. त्यानंतर हे मिश्रण सगळं एकत्र करून घ्यायचं आणि ते नंतर आपल्या चेहऱ्यावरती अप्लाय करायचं. तर आता चेहऱ्यावर डायरेक्ट अप्लाय करायचं नाही बरं का, त्याआधी आपल्याला चेहरा छानपैकी स्क्रब करून घ्यायचा आहे. त्याआधी कानातले वगैरे काढून घेते आणि केस जे आहे ते सगळे मागे अशी विंचरून घेते, कारण आहे ना चॉकलेटचा फेस पॅक आहे ना तो, त्यामुळे असे केसांना लागला ना चिकट चिकट होऊन जाईल. आणि तुम्ही मला मागून का केस दाखवते, कारण माझ्या एका सबस्क्रायबरची डिमांड आहे की तुम्ही हेअर केअर कसे करतात ते सांगा, कारण की तुम्ही बघितलंच असणार आहे खूप मोठे असे केस आहेत माझे, म्हणजे खूप पण नाही पण ठीक आहे बऱ्यापैकी थिकनेस वगैरे आहे केसांना. सो मी लवकरच केसांसाठी पण काय करत असते त्याचा व्हिडिओ घेऊन येईल. आता इथे मी जॉयचं उपटनचं फेस वॉश यूज करते, कारण त्याच्यामध्ये ना असे स्पार्कल आहे जेणेकरून माझा चेहरा छानपैकी स्क्रब होऊन जातो. आज काही एव्हरीचं स्क्रब यूज केलेलं नाही आहे, आज माझं रोजचंच फेस वॉश आहे ना त्याच्याने चेहरा छानपैकी असा साफ करून घेतलेला आहे. तर चला आता जे काही चॉकलेटचं फेस मास्क आपण तयार केलेलं आहे ना ते चेहऱ्यावरती अशा पद्धतीने अप्लाय करून घेतात. तुम्हाला चमच्यानीच करणार आहे का, तर नाही, चमच्यानी नाही करणार आहे, बोटाच्या साहाय्याने सगळीकडे तो स्प्रेड करून घेणार आहे. ब्रशच्या साहाय्याने पाहिजे तसं लागत नाही, चिकट असतो, त्यामुळे मग बोटाच्या साहाय्याने सगळीकडे असा फेस मास्क लावून घेणार आहे. समोरच मिरर आहे माझ्या, त्यामुळे मी मिररमध्ये बघून लावते आणि वाटते ना मी भूत. तर चला 10 ते 15 मिनटं आपल्याला मास्क ठेवायचा आहे.
10-15 मिनटं झालेले, मास्क चांगल्यापैकी सुकलेला आहे, खूप ड्राय म्हणजे होऊन जातो आणि ना खूप चिकट होतो बरं का. हा चेहऱ्यावरती अप्लाय करायला ना खूप म्हणजे त्रास होतो, पण त्याचा जो इफेक्ट होतो ना चेहऱ्यावरती तो मस्त असतो अगदी. त्यामुळे जो काही चिकटपणा चेहऱ्यावरचा असतो ना आपल्याला सहन करावा लागतो, तो सुद्धा आपण विसरून जातो जेव्हा हा ग्लो बघतो चेहऱ्यावरती. तर बघा तुम्ही बघू शकता की अशा पद्धतीने मी फेस वॉश करते. मी डायरेक्ट नळाखाली किंवा खूप सारं पाणी हातामध्ये घेऊन चेहरा साफ करत नसते. मी आधी पण तुम्हाला तेच सांगते, जेव्हा पण मी कोणतंही फेस मास्क म्हणजे फेस पॅक वगैरे चेहऱ्यावरती अप्लाय करते ना त्यावेळेस अशाच पद्धतीने स्पंजच्या साहाय्याने धुवून घेत असते. तर चला मस्तपैकी फेस असा वॉश करून घेतलेला आहे. त्यानंतर मॉइश्चरायझर वगैरे लावून घेतलं, कारण की काय काय होतं ना, आपण त्याच्यामध्ये मुलतानी माती यूज केलेली असते ना, तर त्याच्यामुळे थोडीशी त्वचा आपली ड्राय होते. सो कोणाकोणाची नाही होत, माझी होते, त्यामुळे मग मी मॉइश्चरायझर लावून घेतलेलं आहे. छानशी टिकली वगैरे लावून आता मस्त अशी रेडी झालेली आहे. खूप फ्रेश वाटतंय बरं का मला. आणि फक्त पिकनिकला जायचं म्हणून नाही, तर आठवड्यातून एकदा मी हे माझ्या स्किनवरती नेहमी अप्लाय करतच असते. तर आता वेदांत पण येईल थोड्या वेळाने, तर त्याच्याकडनं पण आपल्याला ऐकायचं आहे पिकनिकवरून काय काय केलं त्याने, काय काय नाही ते. सो त्याच्या आधी मी पॅकिंग करून घेते. म्हणजे पॅकिंग मीन्स कोणते कोणते ड्रेस घेणार आहे मी सोबत ते तुम्हाला दाखवते आणि कोणता ड्रेस कधी घालणार आहे वगैरे. सो म्हटलं बॅग पॅक करता करता तुम्हाला ते सांगते. तर बघा, तर पहिल्यांदा तर आहे ना सगळ्यात आधी निघताना ना चाललाय विचार की हा टॉप घालायचा, आणि हा टॉप मला खरंच खूप आवडतो बरं का, खूप छान आहे. सो आता याला थोडंसं प्रेस वगैरे करून घेते, वॉश केलेला आहे त्याला. तर चाललाय विचार की जाताना हा एक म्हणजे जाताना हा वेअर करेल टॉप. आणि अगदी हलकी साधे सिंपल असे मी कपडे घेणार आहे, कारण की ट्रॅव्हलिंगमध्ये मला असे हेवी किंवा भरलेले असे वर्कवाले ड्रेस अजिबात आवडत नाही. असे कुर्तीज वगैरे असेल ना हलक्या फुलक्या, आणि त्याच मला आवडतात. सो मी जाताना हा एक टॉप घालेल. त्यानंतर सगळ्यांचं चाललं होतं की वन पीस घालूया आपण जेव्हा स्पॉटवर पोहोचू तेव्हा, मेन स्पॉटवरती. आता ते तुम्हाला सांगणार नाही, आज सगळं सांगणार नाही आहे, तुम्हाला ट्रिपमध्ये कळेल मी कुठे चालली काय चालली आहे. पण फर्स्ट आमचं देवदर्शन असणार आहे ना, मग म्हणून त्याच्यासाठी हा टॉप घालेल. आणि मग त्यानंतर ज्या स्पॉटवर आम्ही जाणार आहे तिथे वन पीस, मिनी स्कर्ट वगैरे अशा म्हणजे वेस्टर्न टाईप ड्रेस म्हणजे घातलेले छान वाटतील, अशा स्पॉटवर मी जाणार आहे. पण मला म्हणजे वन पीस वगैरे तर माझ्याकडे खरंच सांगते, सिरियस सांगते, नाही आहे वन पीस. मला परचेस करायचं आहे ॲक्च्युली, पण मला ना वन पीस काय माहिती आवडत नाही जास्त, त्यामुळे मी घालतच नाही आणि परचेस करत पण नाही. त्याऐवजी मग मला फक्त जीन्स आणि टॉप खूप आवडतात. सो तुम्ही माझा बघा, न्यू इयरची मी शॉपिंग केली होती, त्यावेळेस मी तुमच्यासोबत एक व्हाईट कलरचा टॉप शेअर केला होता आणि तेव्हाच तुम्हाला सांगितलं होतं की मला ट्रिपला जायचं आहे. पण प्रॉब्लेम असा झाला की त्याच्यानंतर खूप ओकेशन निघाले, म्हणजे तुम्हाला सांगते 26 जानेवारीले हळदी कुंकू आले. आता हळदी कुंकूचे तर तुम्ही बघितले किती सारे व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केले. सो हळदी कुंकूच्या कार्यक्रमांमध्येच मी खूप बिझी होते. शिवाय मग आमची छोटीशी स्मॉल ट्रिप निघाली, सगळी फ्रेंड्स स्मॉल ट्रिप पण निघाली होती फ्रेंड्स फ्रेंड सर्कलची. सो अशा काही छोट्या मोठ्या ट्रिप, हळदी कुंकू वगैरे याच्यातच बिझी होतो आणि ते करणे महत्त्वाचं होतं. म्हणून आमची जी ही ट्रिप आहे ना ती आम्ही पोस्टपोन करत करत फायनली आता उद्या आम्ही निघणार आहोत. तर तिथे त्या स्पॉटवरती घालण्यासाठी बघा मग तो जो टॉप मी तुमच्यासोबत शेअर केला होता ना, हा तो टॉप आहे, तुम्ही लगेच ओळखाल. हे बघा, हा तो टॉप आहे जीन्सवरचा. सो हा तिथे मी गेल्यानंतर वेअर करणार आहे. वेस्टर्न टाईप नाही आहे पण आवडला आहे मला नाही का, आफ्टर ऑल ती हजबंडची चॉईस आहे माझ्या. आणि याच्या खाली मग आपली ही ब्लॅक जीन्स घालेले होईल ना, मॅच होऊन जाईल. व्हाईट टॉप आणि ब्लॅक जीन्स म्हणजे कॉम्बिनेशनच काहीतरी वेगळंच आहे, खूप छान आहे. सो हे तिथं गेल्यानंतर घालणार आहे. आणि मग तिथं वन डे नाईटचा, सॉरी वन नाईटचा आमचा स्टे असणार आहे. तर मग तिथून सकाळी निघाल्यानंतर मी काय घालणार आहे, सो साधा तिथे पण एकदम साधी कुर्तीच घेतलेली मी. तुम्हाला सांगितलं ना मला ट्रॅव्हलिंगमध्ये जास्त हेवी कपडेच आवडत नाही. सो बघा हा टॉप येतो, खूप छान आहे बरं का हा टॉप पण, कलर पण मस्त आहे आणि इथलं याचं वर्क पण खूप छान आहे. सो तो वेअर करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला बॅग आहे ना अतिशय हलकी फुलकी अशी भरायची आहे, जास्त कपडे वगैरे भरायचे नाही, जेणेकरून ते बॅगचे ओझं घेऊनच थकायला होऊन जातं. त्यामुळे मी जास्त ओझं घेणार नाही. त्यासाठी मी काय ट्रिक लावली माहिती का, आता याच्यावरती पण व्हाईट कलर आहे आणि जाताना जी कुर्ती घालणार आहे त्यावरती पण व्हाईट आहे, म्हणजे आपलं व्हाईट हे केलेलं आहे नाही का, हे बघा हे असं व्हाईट केलेलं आहे ना. सो याच्यावरती मी काय करणार माहिती का, व्हाईट लॅगिन घेणार आहे. तर जाताना पण ती घालेल आणि येताना पण लॅगिनच घालून घेणार आहे. म्हणजे कसं जास्त तामझाम नाही आणि कसं आपल्याला कुठे लोळायचं नाही, कुठं मातीत हिंडायचं नाही, शेतात जायचं नाही, गाडीत जायचं आणि गाडीत यायचं. सो अगदी खराब होण्याचे काही चान्सेसच नाही आहे. सो दोन कुर्तीवरती एक लॅगिन, एक टॉप, एक जीन्स असं काही माझं कपडे असणार आहे पॅकिंगचे. सो ते पॅकिंग करून घेईल आता मी. आणि उद्यापासूनचे ब्लॉग बघायला खरंच विसरू नका बरं का, कारण की उद्या खूप छान अशी इंटरेस्टिंग मी ब्लॉग घेऊन येणार आहे. बघा आता तुम्ही कुठे ट्रिप जाते, कशी जाते, कुठे हिंडतोय, कुठे फिरतोय असं. तर चला आता हे प्रेस करून घेते आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा, कारण वेदांतकडनं ऐकायचं ना तुम्हाला. वेदांत आता ट्रिपवरून येईलच थोड्या वेळामध्ये. अंधार पण होत आलेलाच आहे ऑलमोस्ट. आता लाईट लावली घरामध्ये म्हणून तुम्हाला असं वाटते अंधार पण होतच आलेला आहे. तर चला आता तो येईल, आपण त्याची बकबक ऐकूया. तर बघा संध्याकाळ झालेलीच आहे ऑलमोस्ट आणि किती छान तांबडं तांबडं असं झालेलं आहे, हो की नाही. आणि वेदांतचे पप्पा पण ड्युटीवरून आले, वेदांतला आता घेऊन येतील आणि आपण त्याची ट्रिपवरून आल्याची बकबक ऐकूया, कारण मला माहिती आहे तो इतकं सारं साचवून येणार आहे आणि मम्मीला मी कधी सांगतो सगळं असं त्याला होणार आहे. सो तुम्ही पण ऐका आता तो काय म्हणतो. आला? कशी होती ट्रिप?
मस्त.
मजा आली?
मी तिकडं रडायला लागलो.
का बरं?
टीचर बोलले जो पार्टनर त्याच्यासोबत बसायचं, आणि साईला दुसऱ्या मुलासोबत बसायचं होतं आणि मला दुसऱ्या मुलासोबत बसायचं होतं.
मग
टीचरने मला साहिल सोबत बसवलं
मग
आणि ठीक आहे बसवलं तर बसवलं, हाय पार्टनर साहिल ओळखीचा. आणि ती दोन मुली ना त्या दोघांना सोबत बसायचं होतं. टीचरांना प्लीज प्लीज बोलले, बसू दिलं. मी प्लीज प्लीज बोललो, बस जागेवर बसतो की नाही जागेवर.
असं केलं का टीचरने? काय काय होतं रे तिथे?
आम्ही तिकडे रेन डान्स पण केला.
Rain dance? मग कपडे ओले नाही झाले?
झाले.
मग?
परत ते उन्हात बसवलं आणि बसवलं नाही, उन्हात खेळायला बोलले, सुकून गेले.
सुकून गेले.
बाबाजी.
अजून?
बस.
पावभाजी आणि सकाळी नाश्त्याला इडली. आणि बसमध्ये नाही दिला काहीच?
आम्ही लपून छपून खात होतो.
लपून छपून खात होते.
टीचर बोलले गाण्यांच्या भेंड्या खेळू. आणि एक रो अशी होती, एक रो अशी होती. या रो वर्सेस या रोची होती.
हां.
त्या रो मधून त्या मुली बोलायला लागली, म्हणजे टीचरांनी सांगितलं बोलायला. त्या मुली फुल साऊंड मध्ये, एकदम साऊंड मध्ये गाणे बोलायला. अरे आम्ही पण बोलायला लागलो.
खाऊन बघ रे. ना बोल.
आणि आम्ही पण बोलायला लागलो. टीचर बोलताय, कौन बच्चा है जिसको गाना पूरा लर्न है? मी.
मग?
ओरडले टीचर, बोलले 17, 18 का टेबल बोल के दिखा.
<laughs> मग?
मी नाही बोलले. त्या बोलल्या किसका गाणं, मी बोलत होतो ना गाणे. टीचर बोलले कौन है बच्चा जिसका पूरा सॉन्ग लर्न है? सगळ्या बच्चांनी माझ्याकडे पट केलं, हे मी मी मी.
मग? <laughs> येत नव्हता का? 1870चा टेबल तर लर्न आहे ना तुझा?
चुकला तर माझी बेइज्जती होईल सगळ्यांसमोर.
असं थोडीच आहे, बोलून तर दाखवायचा होता.
मध्ये जाताना गाणे लावले होते.
हां.
अरे मी जे सांगतो ते कोणालाच आवडत नाही ग.
म्हणजे?
टीचरांना मी विक्टरी अँथम लावायला लावलं. अरे लावलं. अरे पोरी काही गाणं सांगत होतं, काही गाणे.
हां.
मी फक्त एकच गाणं सांगितलं, टीचरने आवडलं नाही, अर्ध्यामधूनच सोडून दिलं.
अरे ते विक्टरी अँथम वेदांत सगळे मुलांना आवडणारे गाणे ते.
अरे मुलींचे गाणे मुलांना कोणते आवडत होते मग?
ते असे काय हां?
मुलींचे गाणे कोणत्या अँगल मुलांना आवडत असतील?
कोणते गाणे लावले होते मुलींनी?
ते गुलाबी साडी आणि लालेला.
<laughs> आणि तू इंग्लिश गाणे लावला होता का मग? विक्टरी अँथम?
अरे इंग्लिश गाणे का ते विक्टरी अँथम हिंदी ना.
अरे ते रॅप्स रॅप्स ना.
हा रॅप्स.
रॅम्स काय? रॅम्स का काय?
Rap.
Rap rap.
Rap rap. ठीक आहे, जाऊ दे, चल.